गण गणात बोते, गण गण गणात बोते. प्रिय आत्मा, संदेशाकडे दुर्लक्ष करू नकोस. कृपया पाच मिनिटे हा संदेश पूर्णपणे ऐक, असे देवाचे आदेश आहे. कारण या संदेशात यामध्ये तुझे जीवन बदलण्याची शक्ती आहे. हा संदेश तुझ्यासमोर येणे हा निव्वळ योगायोग नाही, तर तो देवाने तुझ्यासमोर पाठविला आहे. माझ्या मुलांनो, आजचा दिवस खूप शुभ आहे आणि मला माझ्या भक्तांना एक संदेश द्यायचा आहे, ज्यासाठी मी तुमच्याशी बोलण्यासाठी आलो आहे. माझ्या मुला, तू रात्रंदिवस एकटाच बसतो. तो दिवस कधी येईल जेव्हा तुझ्या सर्व इच्छा पूर्ण होतील असा तू सतत विचार करत असतोस. माझ्या बाळा, तुमच्या आयुष्यात आनंद येईल. तुम्हाला माझ्याकडून सांगितलेल्या सर्व गोष्टी मिळतीलच. पण माझ्या मुला, तुला हे देखील माहीत आहे की प्रत्येक गोष्ट साध्य करण्यासाठी वेळ लागतो, म्हणून थोडा धीर धरा. जर तुमचा माझ्यावर विश्वास असेल तर तुमचा स्वतःवरही विश्वास ठेवला पाहिजे की एक दिवस तुम्हाला जे हवे आहे ते नक्कीच मिळेल. तू मला माझ्या मनातील खऱ्या भावनेने स्मरण कर आणि तुला जे काही अडचणी असतील, सर्व त्रास सर्व त्रास ते माझ्या स्वाधीन कर. माझ्या मुला, मी तुला सर्व त्रासापासून मुक्त करीन. मी येथे फक्त तुमच्यासाठी आलो आहे. तुमचा माझ्यावरती विश्वास असला पाहिजे. ते सर्व साध्य होईल जे तुम्ही मिळवू इच्छिता. जर तुमचा माऊली शक्तीवर, माऊली योजनेवर विश्वास असेल तर आत्ताच आपल्या व्हिडिओला लाईक करा आणि कमेंट्समध्ये होय मला माऊली शक्तीवर पूर्ण विश्वास आहे असे टाईप करा. भाग्यवंत ठराल. जे फक्त माझी अन्य भावाने भक्ती करतात, मी सदैव त्यांच्यासाठी उपस्थित असतो. त्यांची प्रत्येक संकटातून रक्षा करतो. माझ्या बाळा, माझ्या नावाचं नावातच माऊली आहे, मग तू घाबरतोस कशाला? तुझे सर्व संकट टाळण्यासाठी आणि तुझ्या इच्छा पूर्ण करण्यासाठी मी माऊली आहे ना, तू घाबरू नकोस.
माझ्या भक्तांनो, तुम्ही लक्षात ठेवा की मी सदैव तुमच्या पाठीशी आहे. मी तुम्हाला संकटापासून नेहमीच वाचवले आहे आणि भविष्यातही तुम्हाला वाचवत राहील. तुमचा स्वतःवर पूर्ण विश्वास असायला हवा की तुम्ही कोणत्याही संकटात पडला तरी तुमचे माऊली तुमच्या पाठीशी आहे आणि तुम्हाला काहीही होऊ देणार नाहीत. तुम्हाला हव्या असलेल्या सर्व गोष्टी तुम्हाला मिळतील, पण याचा अर्थ असा नाही की ज्यासाठी तुम्ही कधी पण काम केलं नाही तेही तुम्हाला मिळेल. तुम्हाला फक्त तेच मिळेल जे तुम्ही केलं आहे. तुम्हाला तुमच्या कर्मानुसार फळ मिळेल. म्हणून तू फक्त कर्मावर लक्ष केंद्रित कर आणि बाकी सर्व माझ्यावर सोपव. तुझे माझ्यावर खूप प्रेम आहे हे मला माहीत आहे. माझे भक्तांवरही खूप प्रेम आहे. तुझ्या माझ्यावर असलेल्या प्रेमाला मर्यादा नाही आणि माझ्या तुझ्यावर असलेल्या प्रेमालाही मर्यादा नाही. हे प्रेमच आहे जे आम्हा दोघांना बांधून ठेवत आहे आणि प्रेमामुळेच मी तुझ्यासाठी प्रत्येक क्षणी हजर आहे. माझ्या मुला, तू माझा परम भक्त आहेस, मग मी असूनही तू का घाबरतोस? तुझी तुझ्या माऊलीवर श्रद्धा असायला हवी. मी तुला कधीच काही होऊ देणार नाही. एकटी झालीस तरी मी तुझ्या सोबत असेन. या जगातली प्रत्येक व्यक्ती तुला सोडून गेली तरीही मी तुझ्यासोबत आहे. मी सदैव माझ्या भक्तांच्या पाठीशी आहे. मी त्यांच्यावर कोणतेही संकट येऊ देत नाही. परिस्थिती कशीही असो, मी सदैव त्यांच्या पाठीशी आहे. यावेळी तुझ्या संकटांना तोंड देत आहेस, सर्व मला माहीत आहे. तुझ्या घरात जे काही संकट चालू आहे, तुझ्या कुटुंबात जे काही संकट चालू आहे, त्या संकटाचा, त्या त्रासांचा मी अंत करीन. माऊलींचा आशीर्वाद प्राप्त करून घेण्यासाठी आताच आपल्या व्हिडिओला लाईक करा आणि हा संदेश पाच जणांना शेअर करा, कारण तुमच्या एका शेअरने मी कुणाचे तरी हारलेले मन पुन्हा जागृत होण्यास मदत होईल आणि तुम्ही न कळतच पुण्याचे भागीदार व्हाल. म्हणून नक्कीच शेअर करा. तू फक्त स्वतःवर लक्ष केंद्रित कर, बाकी सर्व माझ्यावर सोड. मी तुझ्या जीवनातील सर्व दुःख आणि दुःख दूर करीन, तुला शांती देईल आणि तुझ्या इच्छा पूर्ण करीन. मला तुला नेहमी आनंदी पाहायचे आहे, कारण तू तुझ्या आयुष्यात खूप काही सहन केलं आहेस आणि आत्ता तुझ्या आयुष्यात आनंद येणार आहे.
मी तुम्हाला एवढेच सांगू इच्छितो की स्वतःमध्ये निराश होऊ नका. यावेळी तुम्ही तुमच्या आयुष्यात ज्या समस्यांना तोंड देत आहात त्यांना काही क्षणासाठीच असतात. मग ते तुमच्या नोकरीशी संबंधित असो किंवा तुमच्या वैयक्तिक आयुष्याशी, तुमच्या कुटुंबाशी किंवा तुमच्या मुलांशी संबंधित असो. प्रत्येक क्षणी तुमची काळजी घेणारे सर्व लोक माझे आशीर्वाद घेतात. मी नेहमीच लोकांची दुःख दूर करत आलो आहे, म्हणून तू माझा प्रिय भक्त आहेस. मग तुला मी एकटे कसे सोडू? माझे तुझ्यावरील प्रेम सर्वात मोठे आहे, कारण मी तुझ्याशी बांधील आहे. ज्या भक्तीने तू माझी पूजा करतोस ती मला तुझ्यापासून दूर जाऊ देत नाही आहे. पैशाशी संबंधित ज्या काही अडचणी असतील त्याही दूर होतील. तुम्ही तुमच्या आयुष्यातील गोष्टी पूर्ण करण्यास सुरुवात कराल. तुम्हाला जे काही हवे आहे ते तुम्हाला मिळेल. माझ्या मुला, तू स्वतःची काळजी घे, कारण तुला स्वतःची काळजी घ्यावी लागेल. माझे आशीर्वाद सदैव तुझ्या पाठीशी आहे. संदेश ऐकल्याबद्दल मनापासून धन्यवाद. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा. जय गजानन माऊली भक्तांनो. गण गण गणात बोते.